जय भीमजी.
जय भीम, जय भीम.
मी भीमराव कांबळे आहे, भीमराव पांडुरंग कांबळे, राहणार खैरी पन्नासे.
हां हां खैरी पन्नासेला असता.
माझी शेती आहे खैरी पन्नासेला आणि त्याखाटे कुणाल कर्णिकची शेती आहे, दहा बारा वर्षापासून घेतलेली.
हां हां हं.
त्यांची रस्ता अ, त्याखाटूनच आहे नदीच्या पल्याड करून.
हं.
तर त्यांनी ती पूर्ण नदी फोडून, अडीचशे तीनशे फूट नदी फोडून अ, फरस बनवलेला आहे नदी नदीमध्ये.
हं. नदीमध्ये
आणि माझे सागाचे झाड दहा बारा अ, सत्यानाश केला तोडताड करून.
सागाच्या झाडाचं नुकसान केलं का?
हो, नुकसान केलं जी.
हं.
आणि मोटर पंपाची लाईन अडीचशे ते तीनशे फूट पाईपलाईन होती, ते पण अ, तोडताड केली.
हां ते पण तोडले. हां
आणि रोड बनवला होता, तो मी तोडण्यात आला.
हां हं.
आणि त्याच्यानंतर अ, आम्हाला यानं प्रोटेक्शन दिलं की साठ दिवसानं तुम्ही साठ दिवसाच्या अंदर काही करू शकता बा, साठ दिवसानं आम्हाला लेटर देता.
हां
तर ठीक आहे म्हटलं, तुम्ही आपल्या वावरातले अ, अतिक्रमण हटवू शकता.
हो हो
आम्ही ते हटवलं. आणि त्याच्यानंतर यांनी पोलिसांना प्रोटेक्शन मागून अ, तहसीलदारांनी आणि ते पुन्हा परवाच्या दिवशी रोड बनवला, आणखी रोड बनवला.
हो हो आणखी रोड बनवला. कस रोड कश कशाचा बनवला रोड?
अ, त्यांच्या मोटार गाड्या तिकडून जावं.
नाही, कशाचा? म- मुरमाने बनवला, सिमेंटचा?
हा, मुरमाची मुरमाना, हा, मुरमाचे गिट्टी मुरम आहे.
मुरमाचा रोड बनवला. हां हां हां
तर जेसीबीन लोलर घेऊन
कुठं तुमच्या शेतातून बनवला का धुऱ्यावरून बनवला?
धुऱ्याहून.
धुऱ्यावरून बनवला.
हो.
हं.
तर
तर तुम्ही त्याची परवानगी दिली होती का त्यांना?
नाही नाही, आम्हाला काही तै- या अ, ग्रामपंचायतवाल्यानं भुलवण केली आमची.
त्यां- म्हणजे म्हणजे ते रोड बनवताना ग्रामपंचायतचं कोण आलं होतं?
शेखर पिसेंनी आम्हाला कागदपत्र देईल म्हणे.
शेखर पिसे कोण आहे?
अ,
तुमच्या गावातला कोण आहे शेखर पिसे?
सरपंच साहेब आहे.
सरपंच आहे.
हो
हा, तर तो आला होता शेतावर? का- काय म्हणे तो?
हो हो. तो म्हणायला लागला की अजून कागद मिळतील, अशी भुलवण करून ते का- हो, रोड बनवू द्या म्हणे.
हा त्यां- का- काय म्हणे, रो- रोड बनवू द्या म्हणे यांना. हा कोण बनवत आहे म्हणून सांगितलं? ग्रामपंचायत बनवते म्हणे का रोड?
नाही, कुणाल कर्णिक, त्याचं नाव पण लिहून दिलं.
हा हो, कुणाल कर्णिक की आप कर्णिक.
कुणाल कुणाल कर्णिक अ, साठी हा रोड जात आहे म्हणून.
हा आणि कोणाच्या पैशातून बनवत आहे, कोणाच्या निधीतून बनवत आहे असं काही सांगितलं?
तो आपल्याच पैशानं बनवत आहे कुणाल कर्णिक.
हा, मग मग सरपंच कशाला आले तिथे?
सरपंच त्याची मदत आहे त्याच्याकडे, सरपंच आणि मेंबर मग साठगाठ आहे.
सरपंच आणि त्यांची मेंबर यांची साठगाठ आहे का तिथं त्यांच्यासोबत?
हो.
हा,
तर त्यांनी तो रोड पुन्हा बनवला आता.
सरपंच शेखर पिसे आहे तिथं तुमच्या गावाला.
शेखर पिसे आहे आणि आठ पोलीस, दोन लेडीज पोलीस आले होते आणि त्यांच्या मदतीनुसार.
हा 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 तिथे आले होते का? हा. त्यां- त्यांच्या बंदोबस्तात हा रोड केला.
हो जी.
तर तुम्ही किती लोक होते तिथे? विरोध नाही केला का तुम्ही त्याचा?
आम्ही काय विरोध करावं साहेब, आता तेवढे लोक असल्या.
हा. तर तुम्ही पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिली का? या हे रिपोर्ट पोलीस स्टेशनची आहे का?
हो, देऊनच आहे साहेब.
ते का- काय काय पोलिसनी काही कारवाई केली?
हो, डबल पोलीस. काही नाही.
आणि तहसील काहीच कारवाई केली नाही.
तहसीलदारांनी पण काही नाही दिली, काही नाही. पाचव्या महिन्यापासून चालू आहे आमचं.
तर आ- तर आता हे तुम्ही रिपोर्ट लिहिले, हे कुठे देताय तुम्ही?
हे वर देत आहे साहेब, हे वर देत आहे
दा- दाखवा कुठे? अं, पोलीस आयुक्त साहेब, हा, आणि जिल्हाधिकारी साहेब, म्हणजे तुम्हाला त्यांच्याकडे रिपोर्ट देता तुम्हाला न्याय न मिळाल्यामुळे.
पोलीस आयुक्त साहेब आणि जिल्हा अधिकारी साहेब यांच्याकडे. हो हो, न्याय न मिळाल्यामुळे.
हा, तर आणखी काही आणखी काय म्हणजे अं, तहसीलदार काय म्हणाले तुम्हाला?
तहसीलदार तुमच्या वावरात अतिक्रमण आहे ते हटवू शकता म्हणे, यांनीच सांगितलं आम्हाला तहसीलदारांनी.
तहसीलदार साहेब म्हणे. हा
आणि यांनी पुन्हा आठ दहा दिवसांनी यांनी त्यांना प्रोडक्शन देऊन तो रोड बनवला.
हा रोड बनवला. तर आता तुम्ही अं, वरचा न्याय मागणार आहे या.
वर तर न्याय मागणारा साहेब. मी मला दोन मुलं आहेत.
किती मुलं वगैरे किती आहे तुम्हाला? हा, आणि शेती किती आहे तुमची वाली?
एक तिथे साडेसहा एकर शेती आहे साहेब.
सा- साडेसहा एकर शेती आहे.
हो
हा, तर अशा प्रकारचा अन्याय झाला तुमच्यावर.
हो जी, मी दलित आहे साहेब.
चला, दलित समाजाचे आहे तुम्ही, त्याच्यामुळे द- म्हणजे तुम्हाला काही अ, शिवीगाळ तर नाही केली ना काही?
हो. शिवीगाळ माझ्या मुलाला त्यानं धक्का टाकला होता साहेब, कुणाल कर्णिकनं माझ्या शेतात येऊन, की जास्त थुतर नाही करायचं, चुपचाप राहायचं म्हणून.
कोण? हां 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 चुपचाप राहायचं म्हणून रागावत होता,
हो हो, रागावता अंगावर आला होता तो.
अंगावर आला होता.
हो.
हो का? तुम्हाला काही म्हटलं का आणखी परत?
नाही नाही
आणि सरपंचानं काही म्हटलं तुम्हाला?
नाही, सरपंच नव्हता त्यावेळेस, ह्या मनोज बावने आणि तो होता.
काय सरपंच? हां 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 तर सरपंचाचा सहकार्य त्यांनाच आहे?
सहकाराचा आहे सहकार.
नाही नाही, सरपंचाचा सपोर्ट त्यांना आहे का?
हो हो.
हो का? चला ठीक आहे, चला जय भीम.
जय भीमजी, जय भीम.